नमस्कार. raj thakre या नेत्यावरती कधीकाळी मनापासून प्रेम केलं होतं, खूप काही चांगलं लिहिलं होतं, त्यांच्याविषयी बोललेलो होतो, त्यांची बाजू घेऊन खूप लोकांशी भांडलोसुद्धा होतो. त्यामुळेच आत्ता नंतर त्यांचं सद्य ऱ्हासपर्व पाहताना फार वाईट वाटतं. एक उत्तम वक्ता असलेल्या raj thakre यांची भाषणं आता दिवसेंदिवस नीरस होत चाललेत आणि त्यात खूप विसंगतीसुद्धा दिसायला लागल्यात. आपण ज्या भूमिका मांडतोय, जे प्रश्न उपस्थित करतोय, ते प्रश्न किंवा त्या समस्या ज्यांच्या ढिसाळ, नियोजन शून्य आणि धर्मांध कारभारामुळे निर्माण झालेल्या आहेत, त्यांच्याच व्यासपीठावरून आपण बोलतोय, त्यांच्याच मांडीला मांडी लावून आपण बसलेलो आहोत सध्या. ही बाबच अनेकदा ते विसरून जातात असं दिसतंय. केमिकल लोचा असा शब्द मी वापरतो त्यासाठीच. शिवाजी पार्कवरती मागे त्यांनी मोदींना पाठिंबा घोषित करताना जे भाषण केलं त्यातही खूप विसंगती होत्या. आपण सगळ्यांनी ऐकलं असेल ते. एक स्वतंत्र एपिसोडसुद्धा त्यावरती करून त्याचवेळी मी त्या विसंगती सगळ्या दाखवून दिल्या होत्या. आता परवा पुण्यामध्ये त्यांनी मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी जे भाषण केलं त्यातही तोच प्रकार घडला आहे. आपल्याकडची तरुण मुलं मुली देशात राहू इच्छित नाहीत, परदेशात जाऊन तिथेच स्थायिक होऊ पाहतात, कारण इथलं आपल्या देशातलं त्यांच्या भोवतालचं वातावरण त्यांना आनंदी समाधानी वाटत नाही, अशा आशयाचं वक्तव्य raj thakre यांनी केलं. मुद्दा खरोखरच अतिशय महत्त्वाचा आहे. प्रथम थोडक्यात पुन्हा एकदा ऐकू आपण raj thakre या विषयावरती नेमकं काय बोलले ते आणि मग त्यावरती बोलूया.
पण आपल्याकडची मुलं, आपल्याकडच्या मुली या परदेशी का जात आहेत? शिक्षण तर त्यांना इथेही मिळतंय, नोकऱ्या तर त्यांना इथेही मिळत आहेत, पगार कमी जास्ती प्रमाणामध्ये काही गोष्टी असतील, का जात आहेत मध्ये? ते एकाच गोष्टीसाठी जात आहेत, ते म्हणजे सभोवतालचं वातावरण. त्यांच्या सभोवतालचं वातावरण आहे ते त्यांना आनंदी ठेवत नाहीये. आपल्याकडे राजकीय मुद्दे काढले जातात, पण ते राजकीय मुद्दे खालपर्यंत जातात आणि शाळांमध्ये, कॉलेजपर्यंत जातात. ते वातावरण त्यांना आवडत नाहीये. असल्या घाणेरड्या वातावरणामध्ये त्यांना राहू इच्छित नाहीत, म्हणून त्याच्या मनामध्ये पहिला विचार येतो, हा देश सोडून बाहेर निघून जावं. इच्छा नसते, पण सभोवतालचं वातावरण त्यांना ढकलतं बाहेर. आज आपले खासदार असतील, आपले आमदार असतील, नगरसेवक असतील, यांची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे सभोवतालचं वातावरण चांगलं करणं, आपापसातलं वातावरण चांगलं करणं.
ऐकलं, मुद्दा महत्त्वाचा आहेच, परंतु त्यात दोन तीन बाबी आहेत. जागतिक स्तरावरती उत्तम नोकरी मिळण्याच्या दृष्टीने किंवा जागतिक स्तरावरती स्वतःचा उद्योग व्यवसाय उभारण्याच्या दृष्टीनं दर्जेदार आणि उपयुक्त शिक्षण आपल्याकडे उपलब्ध नाही. आपलं एकही विद्यापीठ जागतिक दर्जाच्या पहिल्या 100 विद्यापीठांमध्ये नाही.
आपल्याकडे केवळ शिक्षण पूर्ण करून होलसेलमध्ये डिग्र्या पदव्या प्रदान केल्या जातात, परंतु त्या शिक्षणाचा दर्जा अगदी यथातथाच असतो. जगाच्या बाजारामध्ये त्याला फारशी किंमत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या मुलांच्या भोवतालचं वातावरण आनंदी नाही, समाधानी नाही, त्यामुळे ते परदेशात जाऊ पाहतात असं raj thakre म्हणाले. अगदी योग्यच आहे ते, मी पूर्ण सहमत आहे राजसाहेबांच्या वक्तव्याशी. परंतु राजसाहेब, हे या आजच्या तरुण मुलांच्या भोवतालचं वातावरण गढूळ करतंय कोण नेमकं? जात, धर्म, पंथ, कपडे, अन्न, शाकाहार, मांसाहार, मंगळसूत्र वगैरे हे सगळे मुद्दे काढतंय कोण? हा एक फोटो पहा, असे हजारो फोटो आहेत माझ्याकडे, व्हिडिओसुद्धा आहेत मागच्या 10 वर्षांमधले, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा एक फोटो पहा. यंदाच्याच लोकसभा निवडणुकीतील प्रचाराच्या दरम्यानचा आपल्या maharashtraतील सोलापूरमधला आहे. एक युद्ध धर्मासाठी, तरुण मुलामुलींची माथी भडकावून त्यांना संभ्रमित करून आपल्या राजकीय स्वार्थासाठी त्यांना वापरून घेण्याचे उद्योग करतंय कोण? शेकडो व्हिडिओ आहेत माझ्याकडे, परंतु हा एक व्हिडिओ पहा. हातात भगवे झेंडे घेऊन रामनवमीच्या दिवशी मुद्दामहून मशिदींच्या समोर जाऊन धुडगूस घालायला, मशिदींवरती चढून भगवे झेंडे लावायला या सगळ्या तरुणांना प्रोत्साहित करतो कोण? प्रभू रामाची ही अशी शिकवण आहे का? त्या आपल्या साने गुरुजींच्या अमळनेरमध्ये गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये नथुराम गोडसेच्या प्रतिमा तरुणांनी उंचावल्या, नाचवल्या. पहा, कोण प्रवृत्त करतं या सगळ्या विकृत आणि धर्मांध उद्योगांसाठी या सगळ्या तरुणाईला? या प्रश्नाचं उत्तर देणं आता कठीण जाईल तुम्हाला राजसाहेब, कारण मोदी, अमित शहा आणि त्यांचा भारतीय जनता पक्षच या आपल्या राज्यातील आणि देशभरातील सगळं सामाजिक वातावरण अशा प्रकारे गढूळ करतायत, बिघडवतायत, असुरक्षित करतायत. आणि आता त्यांचाच तुम्ही प्रचार करता आहात राजसाहेब, ज्यांनी देशातील सामाजिक, धार्मिक, जातीय सौहार्दाचं वातावरण पूर्ण बिघडवून टाकलं त्यांचाच प्रचार तुम्ही करताय. आणि पुन्हा मग राज्यातील किंवा देशातील सुजाण तरुण का देशाबाहेर जात आहेत हा प्रश्नही त्यांच्याच व्यासपीठावरून तुम्ही उपस्थित करताय. यात तुम्हाला प्रचंड विसंगती आहे असं काही वाटत नाही का राजसाहेब?
दुसरा मुद्दा राज ठाकरेंनी त्या हरामखोर जेम्स लेनचा उपस्थित केला. त्या प्रकरणात काही विशेष नसताना सुद्धा काही लोकांनी समाजामध्ये विष कालवलं, जाती पातीचं धर्माचं असं ते काहीतरी म्हणाले. प्रथम ऐकूया काय बोलले ते नेमकं.
ते जेम्स लेन प्रकरण आणलं गेलं, त्या जेम्स लेन प्रकरणामधनं विष कालवलं गेलं. कोण कुठचा जेम्स लेन? बरं, तो जेम्स लेन मुलाखती देतोय, तो सांगतोय की मी इथल्या कुठच्याही माणसाचं कधीच नाव घेतलं नाही आणि मी कोणाला भेटलो पण नव्हतो, हे त्याच्या मुलाखतीत तो सांगतोय. पण तोपर्यंत तुमच्यात विष कालवून झालं होतं.
ऐकलं? त्या प्रश्नावरती आवाज उठवणार आहे आणि जेम्स लेनचा निषेध करणाऱ्यांच्या विरोधात raj thakre भूमिका घेत आलेत पूर्वीपासूनच, याचं खरंच फार वाईट वाटत आलेलं आहे. त्या प्रकरणात खरं काय होतं? 2003मध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने जेम्स लेन लिखित Shivaji Hindu King in Islamic India हे पुस्तक प्रकाशित केलं होतं. ते पुस्तक लिहिण्यासाठी जेम्स लेनने अनेक वेळा भारताची, त्यातही विशेषतः maharashtraचे आणि त्यातही पुण्याचे दौरे केले आणि त्यातील ज्या लिखाणावरून सारा maharashtra पेटून उठला, तमाम शिवप्रेमी जागृत होऊन पेटून उठले, ते लिखाण काय होतं? खरं म्हणजे ते वाचून दाखवतानाही अंगाला हजार इंगळ्या डसल्यासारखा दाह होतो, अंगाची लाही लाही होते, परंतु तरीसुद्धा नवीन पिढीच्या माहितीसाठी ते वाचून दाखवतो. जेम्स लेन लिहितो की इथले महाराष्ट्रीयन लोक कुचेष्टेने असं सुचवतात की शिवाजीचे पालक दादोजी कोंडदेव हेच त्याचे खरे वडील आहेत. अनेक चरित्रकारांनी शिवाजीवरती शहाजींचा काहीही प्रभाव नव्हता असं इथे म्हटलेलं आहे. ही उणीव भरून काढण्यासाठी त्यांनी शिवाजीच्या वडिलांची जागा प्रथम दादोजी कोंडदेवना आणि नंतर रामदासांना दिलेली आहे. ऐकलं? किती विषारी फुतकार आहेत हे. आपल्या जिजाऊ महासाहेब यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा तो सगळा अत्यंत घाणेरडा आणि विकृत प्रकार होता. आणि त्या परदेशी जेम्स लेनला ही माहिती कोणी पुरवली? विकृत अशा या कुचाळक्या त्याच्याजवळ कोणी सांगितल्या त्याला बरं? त्याने स्वतःच त्याच्या पुस्तकामध्ये सुरुवातीलाच निवेदन जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये पुण्याची भांडारकर इतिहास संशोधन संस्था आणि खास करून तिथले वाचनालयाचे प्रमुख वा ल मंजूळ यांचे आभार मानलेत. त्याचप्रमाणे श्रीकांत बहुलकर, सुचेता परांजपे, YB Damle, Rekha Damle, Bhaskar आणि मीना चंदावरकर आदींची त्यांनी माहिती आणि सहाय्यासाठी आभार मानलेले आहेत. मग हे भयानक संतापजनक प्रकरण उघडकीला आल्यानंतर आणि जिजाऊ मासाहेब आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी विकृत लिखाण करणाऱ्याला मदत करणारी सगळी नावं समोर आल्यावरती शिवप्रेमींचा उद्रेक होणं साहजिक नव्हतं काय? अगदी आताही मी त्याचा हा मजकूर वाचत असताना तुमचं रक्त त्याच्या विरोधात आणि त्याला ही विकृत माहिती पुरवणाऱ्यांच्या विषयी खवळलं नाही काय? तुम्ही संतप्त झाला नाहीत काय? आणि raj thakre साहेबांना मात्र त्या प्रकरणामध्ये फारसं काही महत्त्वाचं वाटत नाही. दुर्दैव आहे, दुसरं काय.
400 वर्षांपूर्वी, आजपासून 400 वर्षांपूर्वी बहुजन समाजातील एक स्त्री आपल्या पतीपासून दूर राहून त्यांचं स्वराज्य निर्मितीचं स्वप्न आपल्या मुलाच्या माध्यमातून साकार करते. बहुजन समाजातील एक महिला एकाकीपणे इतकी मोठी कर्तबगारी दाखवू शकते, याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहणारे लोक आजही आहेत maharashtraत आपल्या, दुर्दैवाने. परंतु आपण त्यांच्या बाजूने उभं राहावं का याचा विचार ज्याने त्यानेच करायचा असतो. असो, बाकी मग त्यांनी अजित पवारांचं तोंड भरून कौतुक केलं. मोदींच्या 10 वर्षातील कार्यकाळाचा आउटपुट काय त्याचा आढावा घेण्याचं त्यांनी टाळलं, पण राम मंदिर निर्माणाचं कौतुक केलं, चालायचंच. यंदाच्या अर्थसंकल्प सादरीकरणाच्या वेळी ANI या वृत्तसंस्थेने काही तरुणांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या, त्यातील काही मी सांभाळून ठेवल्या होत्या. मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या बहकाव्यात येऊन सगळीच तरुणाई इथली बिघडलेली नाही अजून. लोकं ताळ्यावरती ठेवणारी सुद्धा खूप तरुणाई देशात आजही अस्तित्वात आहे आणि हेच तरुण देशाची उद्याची आशा आहेत. त्यांना मोदी आणि संघ भाजप म्हणजे काय ते बरोबर समजलेलं आहे. एक मिनिटभराची या तरुणाची ही एक प्रतिक्रिया ऐका, मग ती मी का ऐकवतो ते सांगतो.
10 साल को देखा है हमने, एक साल नहीं देखा, 2 साल नहीं देखा, 3 साल नहीं देखा, 4 साल नहीं देखा, 5 साल नहीं देखा हमने सरकार को, ठीक है। तो 10 साल में जो हमने देखा है कि हमारा ये नहीं है कि देश में पैसा नहीं है, देश में पैसा है, लेकिन मैटर करता है कि देश में पैसा किसके पास है, ठीक है। आम जनता के पास कितना पैसे का कैश फ्लो आता है, या कह सकते हो कितना पैसा जाता है। 99% इंडिया का पैसा जो है वो उद्योगपतियों के पास है, वही देश को चला रहे हैं आज। अगर मैं सोचता हूँ 11.68 लाख करोड़ रुपीस अगर उद्योगपतियों का माफ़ हो सकता है तो 2 लाख करोड़ रुपया किसानों का क्यों नहीं हो सकता? और बातें करते हैं कि किसानों की आयु दुगनी करेंगे जी। 2022 तक बोला था ना, क्या हुई? दुगनी हुई? नहीं हुई, ठीक है। तो मुझे नहीं पता <clears throat> TV दिखाएगा या नहीं दिखाएगा, बट ये असलियत है। इकॉनमी मनमोहन सिंह के जब टाइम था 8.1% ग्रोथ पर चलती थी, राइट। अब इकोनॉमिकल ग्रोथ कितना है? 5.4%। और हम चलो जो 2022 तक जो दिखाए थे दावे वो तो भूल जाओ, वो तो उन्होंने बोल ही दिया कि जुमला था सभी, वो ठीक है, that's it. अब क्या दिखा रहे हैं? 2030 का सपना दिखा रहे हैं ना कि हमारी इकॉनमी है जो 10 ट्रिलियन इकॉनमी बनेगा इंडिया। 10 ट्रिलियन दिखा रहे हैं ना कि 10 ट्रिलियन इकॉनमी इंडिया बनेगा। राइट now जो इंडिया का करंट फेस चल रहा है, एवरेज जो इकॉनमी है 5.4% से ग्रो कर रहा है। अगर 10 ट्रिलियन इकॉनमी बनना है इंडिया को, 10 trillion economy, that's huge, right. उसके लिए 15% की ग्रोथ चाहिए इकॉनमी की, 15% की ग्रोथ मोदी जी लाएंगे।
नथुराम गोडसेची प्रतिमा नाचवणाऱ्या किंवा मशिदींसमोर भगवे हाते घेऊन धिंगाणा घालणाऱ्या किंवा लोकशाही देशातील निवडणुकीला धर्मयुद्ध म्हणणाऱ्या बहकलेल्या मूर्ख तरुणांसारखं बनायचं, तसं वागायचं की या प्रतिक्रिया व्यक्त करणाऱ्या अभ्यासू जबाबदार युवकांसारखं देशाचं जबाबदार नागरिक बनायचं हे इथल्या तरुणाईंनी ठरवायचं आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? बघा आता 2 लाख संख्येच्या आपण अगदी जवळ पोचलेलो आहे. तो आकडा अतिशय जवळ दिसायला लागलेला आहे. तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.